सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत काल जिल्हाधिकारी कार्यालयात रात्री उशिरापर्यंत जिल्हा नियोजन समितीची बैठक ही पार पडली आहे. या बैठकीत जयकुमार रावल यांनी विविध विभागांचा सविस्तर आढावा घेतलाय. यावेळी जयकुमार रावल यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधलाय. धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या 1 कोटी 84 लाख रोकड प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल झाला असून पोलीस प्रशासन आणि आयकर विभागाकडून या प्रकरणाची सविस्तर चौकशी सुरू आहे. हे पैसे कोणी आणि कशासाठी आणले होते याचा तपास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे असे मत व्यक्त करीत गुलमोहर विश्रामगृहात रोकड सापडल्यानंतर आपण त्या ठिकाणी आज जाणे टाळल्याचं म्हणत जयकुमार रावल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
गोसावी साहेबांना सांगितलं, त्या मोठा विषय नाही मॅडम. आम्ही बोलतो म्हणून काय, आम्ही सरकार म्हणून बोलतोय, आम्ही जबाबदारीने बोलतोय.
गोसावी साहेबांशी बोलणार.
पुटअप करा, काय करायचं ते करा, माझ्याकडे पुटअप करा, मी देतो आदेश तुम्हाला.
धुळा तालुका आणि शिंदखेडा तालुक्यात अद्यापही दमदार पावसाची हजेरी लागली नसून पिकांसाठी योग्य असा पाऊस मात्र झाला असून पुढे देखील येत्या काही दिवसात समाधानकारक पाऊस होईल. मात्र पाऊस न झाल्यास शेतकऱ्यांच्या उपाययोजनासाठी प्रशासन सज्ज असेल अशी माहिती देखील यावेळी जयकुमार रावल यांनी दिली आहे.
नाही, त्याच्या माध्यमातून खरं तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंतेची बाब आहे की एवढा मोठा कॅश जिल्ह्याच्या सरकारी रूममध्ये भेटावा. म्हणजे आता म्हणून जिल्हा मी आज इथे जाण्याचं टाळलं, मी रेस्ट हाऊसला जाण्याचं, आणि म्हणून त्याच्या माध्यमातून त्याच्या मी पोलिसांनाही आग्रह केलेला आहे आणि आपल्याद्वारे यंत्रणेला आग्रह केला आहे. त्यांनी इन्कम टॅक्सला दिलेलं आहे, इन्कम टॅक्स असेल त्याच्या संबंधित जे जे काही खाते असतील इन्क्लुडिंग पोलीस, त्यांनी याचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. तो पैसा कोणाचा आहे, तो कुठून आला, तो कशासाठी आला, कोण त्याच्या माध्यमातून काय त्याचं कारस्थान आहे, या सगळ्यांचा खुलासा झाला पाहिजे. जनता या गोष्टीची प्रतीक्षा करते, लवकरात लवकर या गोष्टीचा खुलासा होऊन काही चुकीचं असेल तर त्या चुकीच्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
राज्य शासनाने जनसुरक्षा विधेयक हे नक्षलवाद्यांच्या प्रवृत्ती रोखण्याविरोधात आणले असून लोकशाहीला न मानणाऱ्या तसेच संविधानाला न मानणाऱ्या देशविरोधी कृत्य करणाऱ्या नक्षलवाद्यांसाठी हे जनसुरक्षा विधेयक असून याचा चांगलाच परिणाम हा पुढील काही दिवसात पाहायला मिळेल अशी प्रतिक्रिया जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज आपल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सन्मान्य आमदार होते, खासदार होते आणि बरेच अधिकारी तिथे उपस्थित होते.
मागच्या वर्षी आपल्याकडे DPDCचा आउटले हा 312 कोटीचा होता. यावर्षी तो 348 कोटी हा जनरलमध्ये आहे, 153 कोटी हा आदिवासी उपयोजनामध्ये आणि 32 कोटी हा समाज कल्याणच्या माध्यमातून आपण कडे निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर चर्चा करून जिल्ह्याचा एक रोड मॅप आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये या पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, 2029पर्यंतचा, 2035पर्यंतचा आणि या जिल्ह्याला विकसित जिल्हा, विकसित देशामधला विकसित जिल्हा करण्यासाठी आपला डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी प्लॅन विजन 2047 असा तयार करण्याचा आपण ठरवलं. आणि या माध्यमातून आपल्याला जे काय लगेच आपल्याला करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या या पंचवार्षिकमध्ये आपण करायच्या आणि त्याची सुरुवात या वर्षापासून करायच्या. थोडंसं प्लॅनिंग करून 10 वर्षाचा प्लॅन जो असेल, जसं आपल्या धुळे जिल्ह्याला 100% बागायत करायचं आणि दुष्काळमुक्त करायचं आहे, तो एक 10 वर्षाचा प्लॅन करू. आणि आपल्या जिल्ह्याच्या सामान्य माणसाचा जो GDP आहे तो वाढवण्यासाठी किंवा त्याचे जीवनस्तर वाढवण्यासाठी जो प्लॅन आहे तो प्लॅन आपण 2047पर्यंतचा करायचा, अशा प्रकारचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये जो शॉर्ट टर्म प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अनेक योग्य अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून आता आम्ही असं ठरवलं आहे की जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायचं, काही मोठ्या बाजारपेठमध्ये जायचं, महानगरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायचं आणि त्याच्या माध्यमातून हा जो प्लॅन आपण बनवलेला आहे हा प्लॅन लोकांशी चर्चा करायचा, लोकांचं काय इनपुट आहे, लोकांचे काय सुझाव आहेत, त्या मागून एक जिल्ह्याचा पूर्ण प्लॅन बनवायचा आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक कुठंतरी एक मर्यादा आहे किंवा एक अंत आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे तर त्याला मुक्त करण्यासाठी काय करावं लागेल आणि किती वर्षात करावं लागेल, तो आज ना उद्या संपवावा लागेल तो विषय. घरकुल आहे, किती लोकांना घरं लागणार आहेत, तर या 5 वर्षात किती, पुढच्या 10 वर्षात किती, असा एक प्लॅन बनवायचा आहे. तर प्रत्येक विभागाने आपला प्लॅन बनवायचा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये किती रोड्स आहेत ते तयार करणे, किती बंधारे आहेत ते तयार करणे, किती वर्षात होईल. कारण शेवटी आपण हे देखील आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद बाब आहे की 75 वर्षाच्या कमी प्रवासामध्ये भारताने फार मोठा प्रवास केला आहे, भारताच्या सर्वसामान्य माणसाने फार मोठं योगदान केलं आणि आज पाहता पाहता एक सामान्य गरीब असलेला देश आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मजबूत अशी अर्थव्यवस्था आपली झाली. तिसरा क्रमांक म्हणजे आपण जपानच्या पुढे, फ्रान्सच्या पुढे, इंग्लंडच्या पुढे, अनेक जर्मनीच्या पुढे, मी मी म्हणणारे देश यांना मागे आपण टाकलेला. आता चीन आणि अमेरिका आहे आणि त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये भारताच्यामध्ये एवढं ताकद आहे, या भारतीय माणसाच्यामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना आपण मागे टाकता येईल. आणि म्हणून त्या संदर्भात प्लॅन आपल्याला तयार करावा लागणार आहे.